नमस्कार, आपण पाहत आहात Republic Maharashtra News live. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाधिकारी लातूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनाचा मुख्य आधारस्तंभ असलेल्या जिल्हा परिषदेच्या लिपिक संवर्गाच्या चौथ्या वेतन आयोगापासून वेतनश्रेणीत असलेली तफावत दूर करून सुधारित वेतनश्रेणी लागू करणे आणि पदोन्नती स्तर कमी करून पदनामात बदल करणे, तसेच 2005 नंतर लागलेल्या अनुकंपा प्रतीक्षा सूचीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना जशास तशी जुनी पेन्शन योजना लागू करणे इत्यादी मागणींसाठी असहकार आंदोलन करत आहेत आणि याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांना यापूर्वी वेळोवेळी बरेच निवेदनं देऊनही राज्याच्या लिपिक संघटनेसोबत सदर बैठक बाबतीत झालेली नाही. दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी राज्यातील लिपिकांच्या विविध प्रश्नांवर बैठक लावून त्यातील मागण्या तात्काळ मान्य करून लागू करण्याबाबत विनंती करून निवेदन देण्यात आले. या उपरही सदर बाबतीत लिपिकांच्या मागण्या मान्य नाही झाल्यास शासनाविरुद्ध दिनांक 16 फेब्रुवारी 2026पासून राज्यातील लिपिक असहकार आंदोलन पुकारून कामबंद आंदोलन करणार असल्याचे जय महाराष्ट्र शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अशोक डहाळे, राज्याचे कार्याध्यक्ष शरद बिरादार आणि सचिव आनंद भिसे यांनी कळवले होते. कर्मचारी खालील मागण्यांवर ठाम आहेत. 1. वेतन त्रुटी. चौथ्या वेतन आयोगापासूनची वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतनश्रेणी लागू करणे. पदनाम बदल. लिपिक संवर्गाच्या पदनामात बदल करणे आणि पदोन्नतीची साखळी कमी करणे. जुनी पेन्शन. सर्वांना जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना लागू करणे. अनुकंपा नियुक्ती. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या अनुकंपा प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांना जुनी पेन्शन लागू करणे. 5. समावेशनास विरोध. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे मृद आणि जलसंधारण विभागात समावेश करणे आणि त्यानुसार आज दिनांक 16 फेब्रुवारीपासून लातूर जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील 10 पंचायत समिती येथील सर्व लिपिक कर्मचारी सहकार आंदोलन पुकारून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत कामबंद आंदोलन करून यात सहभागी होणार आहेत. Republic Maharashtra News लाईव्हसह लातूर तालुका प्रतिनिधी अजय आलटे.